नमस्कार मित्रांनो, राम राम पाहुणे या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज कर्जत तालुक्यातील मलठण गावामध्ये आज आपण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरण तज्ज्ञ आपल्यासोबत पोपट आबा खोसे आहेत आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यात कॅन्सरवर कशी मात केली आणि आज ते बोलताना म्हणतात की कॅन्सर माझा मित्र, हे नेमकं काय आहे ते आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. नमस्कार आबा.
नमस्कार.
तुम्हाला कॅन्सर झाला होता, पण तुम्ही त्यावर कशी मात केली आणि आज कशा पद्धतीने तुमचं रुटीन चालू आहे?
2004ला मला कॅन्सर झाला. कॅन्सर झाला म्हणजे उंची लोक उंची पसंत असा माणिकचंद गुटखा आम्ही खायचो. त्यावेळेस माणिकचंदने कॅन्सर होतो वगैरे हे काय माहीत नव्हतं, ते प्रमाण वाढत गेलं.
हम्म.
नंतर मग मला कॅन्सर झाला, एक दाढी कशी गाठ आली, मी डायरेक्ट दवाखान्यात गेलो. मी कोणाला घरच्यांना विचारलं नाही काय नाही, आणि तिथं डॉक्टरांना भेटलो.
हम्म.
डॉक्टरांना मला म्हणलं, मीच सांगितलं त्यांना कॅन्सर झाला. भीमराव शिंदे माझे मित्र बरोबर घेऊन गेलो.
हम्म.
डॉक्टरांनी तुम्ही असं कसं काय सांगता, तुम्हाला काय नाही? म्हणलं मला कॅन्सरच आहे आणि मी मरणार नाही हे पण सांगितलं त्यांना. आणि मग ते डॉक्टरांनी मला पाहिलं, कावेड्या डॉक्टर, मग त्यांनी लगेच त्या ठिकाणी मला रुबीला जायला सांगितलं आणि शशांक शाह त्यांचे मित्र होते, त्यांना सांगून ॲडमिट केलं.
हम्म. हम्म.
माझं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर मला एक महिना दीड महिना बरं व्हायला लागलं. मला शिवाजीराव नागोडे यांनी त्यावेळेस आर्थिक मदतही केली आणि त्याच्यातून मी वाचवलो.
हम्म.
माझे मेहुणे सदाबापू शिंदे यांनी मदत केली. पुन्हा दुसरे मेहुणे माझ्या बहिणीचे मालक दुसरे मुरलीधर शिंदे यांनी मदत केली आणि त्याच्यातून मी बाहेर आलो.
हम्म.
बाहेर आल्यानंतर घरी आलो, बरा झालो आणि उगाचच मग एक महिना दोन महिने काय व्हायचं ते आम्ही किंवा घ्यायला जायचो, तर मग ते मनात भीती, कोणचं काय झालं की अमुक वाटायचं तमुक वाटायचं, भीती वाटायची. आणि म्हणलं ह्याच्यापासून ह्याला भिण्यापेक्षा कॅन्सरलाच आपण मित्र मानू. म्हणून कॅन्सर सारख्याला मित्र म्हणायचं. म्हणलं हो, आता काय ते कापून टाकलं, पण कॅन्सर आपला मित्र. मित्राचा अर्थ काय की उर्वरित आयुष्य समाजसेवेत घालायचं आणि कॅन्सर हा मित्र मानून चालायचं, त्याची भीती बाळगायची नाही. मग त्या पद्धतीने मग तुम्हाला माहिती आहे माझं वाळूचं काम चांगलं झालं. पाणलोट आज 10 खेडी उभा आहे, पाणलोटचं काम चांगलं झालं, पर्यावरणाचं काम चांगलं झालं.
हम्म. हम्म.
म्हणजे अनेक संशोधनं मांडले की जे आता उद्या आपल्याला 2024च्या अरण्यमित्रामध्ये मांडायचे आणि ते सक्सेस झाले.
हम्म.
तर कॅन्सरला मित्र मानल्यामुळं भीती गेली आणि कशासाठी जगायचं हे कळालं. आयुष्य मिळालं ते कसं घालवायचं म्हणून कधी भीती वाटली नाही, दुःख कधी वाटलं नाही, मोह कधी झाला नाही. आणि त्यामुळं चांगलं चांगलं काम हातातून होत गेलं आणि त्याला मित्र मानल्यामुळे त्याची भीतीच वाटली. मला कोणा दवाखान्यात जावं लागलं नाही, का माझ्या गोळ्या फिळ्या सगळ्या बंद झाल्या. तर मग अशा पद्धतीने काम करत असताना आज तागायत त्याच्यानंतर मी अनेक काही प्रयोग केले. तर कॅन्सर हा नुसत्या तंबाखूने किंवा गुटख्याने होत नाही, तर त्याची कारणं आहेत.
ज्या आपला आहार आहे ते शरीराला लागणारे सूक्ष्म अन्नद्रव्य आपण खात नाहीत.
हम्म.
पूर्वी भांड्यात जेवायचो आपण, त्यात पितळाचे भांडे, काशेचं भांडं, चांदीची पण आटूवाटी असायची, चांद्याचं भांडं असायचं. आणि मग हे अन्न त्यात काही शिजवलं जायचं, काहीमध्ये वाढून खायचं, काहींमध्ये पळी वापरली जायची. लोखंडाचा तवा असल्यामुळं त्याच्यातही हे लोखंडाची पळी असल्यामुळं हे लोह जस्त आणि कढईला आपण कढई लावायची ती जस्ताची असायची.
हम्म.
म्हणजे हे सगळं ताटातून अन्नात मिसळून शरीराला लागेल तेवढं मिळायचं आणि म्हणून माणसाचे शरीर पौष्टिक राहायचं. आता तुम्हाला ते गोळ्या घेऊन खावं लागते.
हम्म.
दुसरी गोष्ट, त्या काळात सुरुवातीमध्ये अजिबात हे नव्हते, भाजीपाला वगैरे हे चांगलं गावरान आणि कोणत्याही प्रकारचे रासायनिक खत टाकले नव्हते. आता तुम्हाला सांगतो, संध्याकाळी वांग्यावर फवारणी केली आणि संध्याकाळी का इतर भाज्यावर फवारणी केली की सकाळच्या पारी नेऊन बाजारात ठेवतात आणि लोक घेतात. किडकं नाही याचा स्त्रियांना फार आनंद होतो. पण एक लक्ष देत नाही, कोणतेही फळभाजी त्याच्यावर कीड असावी. त्याचं कारण असं आहे, जर ती कीड जगते तर मी जगेल अशी भावना ह्या बाजार करणाऱ्या महिलांच्या मुलांच्या डोक्यात नाही. आणि म्हणून अति चांगलं घ्यायचं, कीड नसलेलं घ्यायचं. कीड नसलेलं म्हणजे घ्यायचं म्हणजे काय, तर अनेक प्रकारचे औषधं फवारले. आणि कीड असलेलं घ्यायचं म्हणजे कीड ज्या अर्थी त्याच्यात जगली, वांग्यात आळी ज्या अर्थी जगली त्या अर्थी आपण जगू ही भावना.
हम्म.
मग हे पाहिलं की व्यवस्थित आहार, ताणतणाव आणि जागरण, अवास्तव जागरण केल्यामुळे हा कॅन्सरला पोषक वातावरण असतं.
ते बोराच्या गिटोळीचा तुम्ही काय प्रयोग केला होता तो?
हो, त्या आम्ही मग त्या तो खरं तर माझा त्याच्या अगोदरचा प्रयोग होता, नंतर मला कॅन्सर झाला.
अच्छा.
तर लहानपणी आम्ही बोराच्या दिटोळ्या अशा फोडून खायचो आणि कोय भाजून खायचो.
हम्म.
आंबा खाल्ल्यानंतर कोय फेकायची नाही, तर कोय भाजायची आणि ती कोय खायची आणि मग पाणी प्यायचे.
हम्म.
त्याचे एक वेगळाच चव असायची. पण त्याच्यातून आमची आई इतर गावात आहे सुपारी नव्हती, तर ते कोय आणि बोराच्या त्या खायला द्यायचे चहा वगैरे झाल्यानंतर.
हम्म. हम्म.
तर त्याच्यातून आम्ही केलं संशोधन, चिंचोका. हे पूर्वी चिंचोका भाजून घरात ठेवायचे. मग ज्यावेळेस ते असं विचारात आलं की बोराचा बिया ह्या गुटख्याला पर्याय ठरू शकतात, आम्ही खायला सुरुवात केली. पण त्याबरोबर गुटखा बी खाल्ला होता, म्हणून गुटख्याने कॅन्सर झाला.
हम्म.
पण नक्की बोराच्या बिया आणि आंब्याच्या कोयमधील जे भाजून खाल्लं तर गुटख्याला एकदम चांगला पर्याय आहे.
हम्म.
आणि चिंचोका घराघरात भाजलेला असावा, त्यातून मिळणारे सूक्ष्म अन्नद्रव्य आणि जी टेस्ट असते त्या गुटख्याला ती त्याच्यातून मिळते, हा पर्याय आहे.
हम्म. हम्म. आता तुम्ही काय सांगताल की म्हणजे जे कॅन्सरचे जे पेशंट आहेत त्यांच्यासाठी काय तुम्ही संदेश देणार?
हां, कॅन्सर पेशंट सांगतो, अजिबात कशाला भ्यायचं नाही.
व्यवस्थित आहार, व्यवस्थित विहार आणि ताणतणाव कमी करायचा. विनाकारण कशावर संसारात लक्ष घालून भांडत बसायचं नाही. म्हणून सगळ्याशी प्रेमाने वागायचं आणि एखादं काम हातात घ्यायचं की ज्याच्यात तुम्हाला पूर्ण वेळ गेला पाहिजे, ध्यास लागला पाहिजे, छंद लागला पाहिजे. आणि मग त्या छंदात तुम्ही दुःख विसरून जाता, वेदना विसरून जाता, आपल्याला काय आजार आहे हे विसरून जाता आणि तुमचं मन प्रसन्न राहिल्यामुळं, फ्रेश राहिल्यामुळं तुम्हाला कॅन्सर होत नाही आणि भीती
ज्यांना कॅन्सर सारखे आजार आहेत, म्हणजे त्यांचा निम्मा वेळ ते चिंतन करण्यातच जातो की मला कॅन्सर आहे किंवा
हो हो. नाही नाही, ते विनाकारण कोणाला आलं की मला कॅन्सर झाला, असं झालं, तसं झालं आणि मला काय होईल का, आणि सारखं चिंतेत राहायचं.
हम्म.
आणि चित्ताशे घटे शरीर, चिंताशे घटे चतुराई.
हम्म.
आणि चतुराई घटले की तुमचा मेंदू काम देत नाही. आणि म्हणून माणूस विनाकारण, ज्याला डिप्रेशन असं नाव आलेलं आहे, आम्हाला पूर्वी म्हणायची येडा मजुरा झाला आहे, येडा मजुरा असा शब्द असायचा त्यावेळेस जर माणूस चिंतेत असला तर.
हम्म.
आता डिप्रेशनमध्ये माणसं, आणि फार माणसं डिप्रेशनमध्ये चालली. आणि कॅन्सरसारख्या माणसं तर विनाकारण आता तर लई औषधं निघाली, त्यावेळेस आमच्या वेळेस औषधं नव्हती.
हो हो.
म्हणून कॅन्सरला कधीही भ्यायचं नाही, भीती बाळगायची नाही. आणि कॅन्सरची काळजीच नाही ना केलं, कॅन्सर झालेला हे बी लक्षात राहत नाही आणि तुमच्या हातून.
हम्म.